दुपारी गाडीला किक मारला आणि मी आणि रोहन की डायरेक्ट मिरजच्या रेल्वे स्टेशनला येऊन पोहोचलं, कारण की आज मी गुजरातला जाणार होतो. तसं मी पहिल्यांदाच की नाही कुठतरी एवढं लांब चाललोय. इथं आल्यावर मग दोनशे तीस रुपये एक तिकीट असं दोन तिकीट काढलं आणि ते पण तिकीट जनरलचं होतं, पण आम्ही स्लीपरच्या डब्यात बसलेलो. नंतर मग मस्तपैकी दोन समोसा पण खाल्ला आणि जाताना काहीतरी रेल्वेत खाण्यासाठी की नाही भडंग पण घेतलेलं. आणि मग त्यानंतर की नाही आमची रेल्वे पण हळूहळू जायला चालू झाली. मस्तपैकी असे खिडकीतून डोंगर, नद्या असं बघतच होतो की तेवढ्यात पाऊसच चालू झाला. त्यात आणि एक विषय म्हणजे इकडे आमची सारखी सारखी कनी जागा पण चेंज होत होती, कारण की या स्लीपरच्या डब्यात की नाही अगोदर जागा बुकिंग केलेल्या असत्या, त्यामुळे आम्ही पुण्यापर्यंत येऊपर्यंत की नाही कसतर स्लीपरच्या डब्यातून चालतं. पण इथं पुण्यात आल्यावर नाही एवढी गर्दी वाढलेली की आम्ही गप जनरल मध्ये येऊन बसलो. जाऊ दे आता, तिथनंच कसतर करून की नाही आम्ही गुजरात मधल्या सुरत मध्ये येऊन पोहोचलो. तिथंच मग थोडा वेळ कुठे लिफ्ट मध्ये जा, इकडे जा, तिकडे जा केलं, कारण की या लिफ्ट मध्ये बसायचं की नाही माझं आता पहिल्या दुसऱ्यांदाच होतं. नंतर मग आता भुका पण लय लागलेली, त्याच्यामुळे पहिल्यांदा नाश्ता तेन करून घेतलं. आणि असं कधी पहिल्यांदाच एका कुठल्या तर रिक्षात बसून की नाही आम्ही एका हॉटेल हुडकायला गेलो. त्यात आणि इकडे आमचं नशीब पण चांगलं होतं बरं, तेवढंच एक स्वस्तात मस्त की नाही हॉटेल पण सापडलं. बाकी मग आता इथं आम्ही सुरतला का आलो की नाही ते आपल्या पुढल्या ब्लॉग मध्ये. त्यामुळे आता आजच्या पुरती एवढंच, भेटू आपण पुढल्या ब्लॉग मध्ये.